नवीन वर्षाच्या स्वागतासाठी Kolhapur च्या श्री अंबाबाई मंदिरात हजारो भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली आहे. अनेक भाविकांनी नव्या वर्षाची सुरुवात देवी अंबाबाईच्या दर्शनाने केली असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने फुलून गेलाय. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासूनच लांबच लांब रांगा लावल्या आहेत. मंदिर परिसरात उत्साहाचे वातावरण असून अनेक भाविक नवीन वर्षाचे संकल्प करताना दिसत आहेत.
आम्ही मुंबईवरून आलो आणि महालक्ष्मी मंदिरामध्ये म्हणजे दर्शनासाठी महालक्ष्मीच्या आम्ही दरवर्षी येतो. दरवर्षी येण्याचा प्रयत्न असतो. यावर्षी पहिल्यांदा आम्ही नवीन वर्षामध्ये दर्शन घेतलंय देवीचं. म्हणजे आम्हाला आनंद वाटतो त्याच्याबद्दल की पहिल्यांदा आम्ही यावेळेस आम्हाला म्हणजे एक वर्षाचा शेवट आणि एक नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला देवीच्या दर्शनाने झाली आमची. ह्याच्यासाठी म्हणजे इतर वेळेस आम्ही अधेमध्ये येतो, पण ह्या वर्षी आणि दर्शन खूप छान झालं, कमी वेळात झालं. म्हणजे वाटलं नव्हतं की एवढ्या कमी वेळात होईल. अपेक्षा होती की खूप वेळ लागेल आम्हाला दर्शनासाठी, पण खूप छान असं दर्शन झालं आमचं.
नवीन वर्ष संकल्प काय आहे? आईचं दर्शन घेतलं.
नवीन वर्षाचा संकल्प असं काही नाही, दरवर्षीच येतो देवीच्या दर्शनाला आणि दरवर्षीच म्हणजे एक छान वर्ष छान जावं आणि असं संकल्प असं काही नाही देवीसाठी, पण एक छान वर्ष जावं आणि एक श्रद्धा आहे देवीवरती की चांगलं होतं.
नवीन वर्षाची सुरुवात अंबाबाईच्या दर्शनाने करता आली याचा खूप आनंद आहे. नाताळ आणि नवीन वर्षाच्या सुट्ट्यांमुळे बाहेरगावाहून येणाऱ्या पर्यटक भाविकांची संख्याही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे मंदिरात मोठी गर्दी पाहायला मिळते. भाविकांची गैरसोय होऊ नये आणि गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी मंदिर प्रशासनाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. भाविकांसाठी मंदिर सकाळी लवकर उघडण्यात आले असून रांग व्यवस्थापन, सुरक्षा आणि स्वयंसेवकाची नेमणूक करण्यात आली आहे.
काय सांगाल, गेल्या 4 दिवसापासून अंबाबा मंदिरात गर्दी आहे, लाखो भाविक येत आहेत. आज नववर्ष, इंग्रजी नववर्षाच्या सुरुवातीला देखील अनेक भाविकांनी मंदिरात दर्शनासाठी रांग लावलेलं पाहायला मिळत आहे. कशा प्रकारचं नियोजन आहे?
गेल्या 25 तारखेपासून नाताळची सुट्टी झालेली आहे, त्यामुळे बरेचसेच पर्यटक हे पर्यटनाबरोबर देवदर्शनाचा लाभ घेत आहेत. गेल्या 25 तारखेपासून आपण जर भाविकांची संख्या बघितली तर सर्वसाधारण 1.5-1 लाख लोक दररोज देवीचं दर्शन घेत आहेत. आणि आज 1 जानेवारी चे औचित्य साधून भाविक हे पर्यटनाबरोबर देवदर्शन घेण्याचा लोकांचा एक सवय पडलेली आहे. त्यानुसार आज भाविक आज मोठ्या प्रमाणात देवीच्या दर्शनास आलेली आपल्याला दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात देवीची दर्शनासाठी आपण 2 बॅरिगेट्स भरले असतील, मुखदर्शन असेल, या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. भाविकांचं सुलभ आणि व्यवस्थित दर्शन होण्यासाठी देवस्थान समितीकडून योग्य त्या खबरदारी जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीकडून घेण्यात आलेली आहे.
भाविकांच्या सोयीसाठी सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आली असून सुरक्षित आणि सुरळीत दर्शनासाठी प्रशासन सतर्क आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अंबाबाई मंदिरात झालेल्या या भक्तिमय गर्दीमुळे संपूर्ण परिसर श्रद्धा आणि उत्साहाने भारावून गेलाय.